त्याच वावरात येतो म्हणे मी आता.
हम्म, हम्म.
बोकात थांबतो का तेवढं?
हम्म. लावते मग हे गेले असं तर त्याने तसं म्हणून तुला नाही म्हणून तेवढंही नको आहे. कोणी गेले कोणी आले.
हात दोन मांग लागला त्याचा तर चांगलाच पिछा घेतला.
हा मग तसं नसतं. पकोडा पकोडा काही नाही. ते चांगल्या यानं व्यवस्थित निघाला, पण ते कसं आता त्याच्यावर मर रोग आली, बुरशी एवढी आली का भयानक बुरशी आली, चित्र काम झालं.
मग मरा ना. हम्म. हो.
आता पहिल्या वर आता प आतापर्यंत सोयाबीनचं लोचा चालू होता.
हा.
आता सोया
लाईन नाही का?
हे बदला आता.
हा. हा.
नहीं रे संतोष, इतना चचना दिख रहा बोलेंगे ये मर है बोल रहे बोलेंगे भाई,
हम्म. सर कहते मेरे चने में नहीं लगे.
नहीं तो भूख में बोलेंगे सारे.
हम्म. दिल्या का गन्ना पतला होगा बोले.
हाँ ते सामने तो बोले.
हाँ, तूने बोला है. ऊपर देखना.
काही समजून नाही राहिलं भोसूचं.
पलटू अजून
झाला इकडं
कोट्याचे पैसे नाही निघाले.
कोट्याचे पैसे नाही निघाले, आता काय करावं भोसूचं.
सोयाबीन नाही पिकलं ना हरभरा हरभरा असा
हा, हरभऱ्याची पेरणी झाली नाही झाली ती.
ऊपर टेक ना.
सावीर आहे आणि मी YAVATMAL तालुक्यामध्ये वाई म्हणून गाव आहे, या गावामध्ये राहतो. माझ्याकडे अल्प मी अल्पभूधारक शेतकरी आहो आणि मी सांगायचं म्हणजे दीड एकर पराठी लावली होती आणि दोन एकर सोयाबीन लावलं होतं. त्या पराठीमध्ये तर काहीच निघालेलं नाही आहे, कारण त्या पूर्णपणे बोंडाळी आलेली आहे. त्या बोंडाळीमुळं काहीच कापूस निघालेला नाही आहे. आता लोक तर ऑनलाईन करून राहिले, पण माझ्याकडे ऑनलाईन काय घरी विकायला कापूस नाही आहे. आणि मग चना हर आपला सोयाबीन होतं, सोयाबीनही त्या ज्या जसं व्हायला पाहिजे त्या प्रमाणात सोयाबीन काही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आता त्या सोयाबीनच्या जागेवर आता मी चना पेरला. चना पेरल्यानंतर व्यवस्थित निघाला. चण्याचंही काही व्यव हे नाही राहिलेलं आहे. एक ही तर सात आठ इंचपर्यंत चना झालेला आहे. परंतु त्यामध्ये अशी पोझिशन झालेली आहे का मर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि बुरशी पण आलेली आहे. आता त्यासाठी आता काय उपाय करायचा हे काही सुचून नाही राहिलं. आणि सुचून नाही राहिलं यासाठी नाही का का कारण पैसे नाही आहे का फवारणी करावं, महागडं काही औषध आणावं. आणि कृषी केंद्रावाल्याजवळ जर गेलो तर कृषी केंद्रवाले काही आम्हाला हुंगत नाही, सांगतात की बा तुमच्याकडे आता तुम्हाला पिकणारच नाही तर आमचं कसं काय उसनवारी देणार तुम्ही.
आता अ, शासनाकडे काय मागणी राहणार?
आता आमच्याकडनं शा आम्ही शासनाकडनं हेच मागू इच्छितो का बा तुम्ही जे पंधरा हजार रुपये दहा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे द्यायला ठरवलं होतं ते तुम्ही आम्हाला मदत म्हणून लवकरात लवकर देण्याची कृपा करावी अशी आमची इच्छा आहे. आतापर्यंत तर आम्हाला एक रुपयाची काही मदत भेटलेली नाही आहे. त्यासाठी आता मदत करायला पाहिजे शासनानं, नाहीतर कसं आता आतापर्यंत तर अपघात आत्महत्या होऊनच राहिल्या होत्या आणि वाढतच आहे आणि या नंतरही जास्त वाढणार आहे.